सकाळ सकाळ शुभ सकाळ सगळ्यांना. तर मी आता चालले आंबे उतरवायला एवढ्या सकाळी सकाळी. तुम्हाला आमचं इथलं जवळचं पण शेत दाखवते आणि जिथं आंबे उतरवायला जायचे ते पण शेत दाखवते. कोणत्या आंब्याला पाड लागलाय. आंब्याला आमच्या काही पवरीची गरज लागत नाही उतरवायला, हातानेच आपलं तोडता येतात आंबे. तुम्हाला आम्ही दाखवते शेत. तर हे आहे, त्याच्यामध्ये लावलेत सीताफळ सगळे. आणि हे जे आंबे आहेत हे आहेत दशहरी आंबे. यावर्षी ह्याला आंबे थोडेच आलेत. ह्याला आंबे असे द्राक्षासारखे घोस येतात, पण जरा पाणी कमी असल्यामुळे यावर्षी ह्याला आंबे नाहीत. आणि हे सगळं सीताफळ आहे. सीताफळाची पानझडती झाली त्याच्यामुळं ते असं दिसायला लागले. आणि ज्यावेळेस पाऊस पडेल त्यावेळेसच पूर्ण भरून येईल ते. हे पुढं चालली मम्मी आमची पोती घेऊन आंबे उतरवायला. हे पार सगळं दिसते ते सगळी आमराई आपलीच आहे. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मी तो आंबा, त्या तुकड्यात जायचं आहे आता आम्हाला. तिकडं जास्त पाड लागले. चला आता आणखीन बघू कोणकोणत्या आंब्याला पाड लागलाय ते पण बघू आपण. ह्याला बी लागलाय का पाड? हे काल बाप्पाने विचून नेलेत वाटतं. ह्याला नाही लागला, ते पुढच्या त्याला लागलाय वाटतं पाड. चला त्याच्या खाली आपण पाड सापडतेत का बघू. हे आंब्याला पाड लागलाय. मागच्या 2 दिवसाखाली ह्याला एक आम्हाला पाड सापडला होता. तर आता बघू. काल वादळ वारं आलं होतं, पाऊस आला होता, ते हो काही असे आंबे पडलेत खाली. आंब्याचं नुकसान पावसानं खूप होते. तर हे बघा, हे 2 आंबे मला पाडाचे सापडले होते ह्या झाडाखाली. तर वारं खूप आहे त्याच्यामुळं आवाज काही इतका चांगला येत नव्हता, त्याच्यामुळं मी ह्या व्हिडिओचा आवाज म्यूट केला. आणि तिकडं मम्मीला पण 1-2 पाड सापडलेत वाटतं, तिनं ते पण नेले. बघा 3 पाड सापडले ह्या आंब्याचे. तर आता हे आंबा थोडासा उतरवायचा, ह्याचे 10-12 किंवा 20-25 असे आंबे काढायचे. म्हणजे काय होतं, एकदा सगळे उतरवले की मग ते खराब होते जास्त. त्याच्यामुळं आम्ही प्रत्येक आंब्याचे 2 ते 4 टप्पे करतो.
तर चला आता ही पाड आपण खाऊन बघू कसा आहे, आंबट आहे का गोड आहे. आता मी पण पहिल्यांदाच खाते आंबा. तर हा आंबा बऱ्यापैकी गोड आहे म्हणायचं, तसं चवीला पण खूप छान आहे आणि गावरान आंब्याची चवच चांगली असते. तर आंबा खाताना कधी पण देठाकून न खाता देठाच्या खालच्या बाजूनं खायचा असतो. तर काय होतं, ते आंबा फ्रेश असतो, त्याच्यामुळे त्याचा चीक तोंडात जातो आणि घशात खवखव करतं, चरचर करतं. तर ती मागून मम्मी सांगत होती घशात खवखव होते म्हणून चीक खाल्ल्यानंतर. तर तिला माहिती आहे आता, तिला चांगला अनुभव आहे शेताचा. पण आंबा खूप छान आहे चवीला. थोडेसे आंबे इथले उतरवायचे आणि पुन्हा दुसऱ्या झाडाकडं जायचे आणखीन. तिकडं पाठीमागं दिसतेत बघा तिकडं झाडं, तर तिकडं जायचे आणखीन. तर ह्या तालीच्या पलीकडं आपलं शेत आहे. हे जे आहे हे आमच्या चुलत्यांचं होतं, त्यांनी विकले, त्याच्यामुळं आता हे दुसऱ्याचं शेत आहे. त्याचे कोण नेले चोरून, त्याला होते 4 आंबे. ह्या बघा हे आंबा, ह्याला पाड लागलाय. खाली बी इतके गळाले तर तरी काल आजोबांनी गोळा करून नेले होते, तरी बी इतके गळालेत आंबे. तर आता ह्याचे हातानेच तोडता येते असे आंबे त्याचे. ते पाडच आहे काय की का नाही. आल्या तर का 2 पाड सापडले, ताजे ताजे ते एकदम फ्रेश, आत्ताच सापडले, आल्या आल्या खाली पडले होते. ए तोडायचेत का ह्याचे आंबे? नाही तोडायचे, नंतर तोडायचेत. तर आता ह्याचे नाहीच तोडायचे आंबे, दुसऱ्या आंब्याचे तोडायचेत म्हणा. तर बघू आता कोणता आंबा म्हणती तोडायचं ते. ह्याला लागलाय का पाड? ह्याला बप्पाने आणले होते ते ह्याचे होते का? मला वाटतंय ती परवा मला सापडला होता ना त्याचा. हा त्याचा ते त्या दिवशी नव्हता का एक सापडला मला. बघा तो का, वाव पाडच पाड आहे त्याला. तर त्या दिवशी तुम्हाला दाखवलं होतं बघा तो आंबा, त्याला वर पण नुसते पाडच झाले. तर तुम्हाला दाखवते हो का पाड, आणखीन वर पण ते का तिथं पाडच आहे. असे खूप पाड झाले. तर आता हे आंबा उतरवायचा आहे आम्हाला.
तीन बाई हातावर त्याचे तोडायचे आता हे असे आंबे. ह्याला बी दोन टप्पे झाले सगळ्या ह्याला. वर पण आहे ग त्याला दोन तीन टोक पाडायचे वर. थांब मी काढते पाड. थांब. तिकडून ये. हा कसं येतं? टोक पाड. हो पडला. हे दुसरा एक पाड आहे. तर हे बघा, हे पाड सापडले त्याचे. बघा कसे आहेत, छान आहेत का कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळं उतरवायचंय का? किती घ्यायचे का?
घ्या 5-50.
तर आंबा उतरवताना काळजी घ्यायची, तोंड बाजूला करायचं नाही तर सगळा चिक आपल्या अंगावर पडते, पुन्हा उठून बसते सगळं. मला तर लय लवकर उठते, त्याच्यामुळे थोडंसं काळजीनं उतरवायचे असते आंबे. आणि हे आंबा आधीच जास्त चिकाळे, त्याच्यामुळे ह्याचं तर लय चिक निघते. काही दुसरा आंबा हे गावरानमधलाच आहे. आता जसं सरकारी आंब्याला रत्ना हापूस असे नाव असतात, तसं गावरान आंब्याला नाकाडा आंबा, गुटी आंबा असे नाव असतात. तर आता ह्या आंब्याला काय म्हणता येईल? काय म्हणतात ह्या आंब्याला? शेंद्रे आंबा म्हणा. तसे गावरान आंब्याचे नाव असे वेगवेगळे असतील, शेप्या आंबा, चिकाळ आंबा, केळी आंबा, हे असे असते. अगं नाही वाटतं तो पाड आहे का? पण दिसायला एकदम सुंदर असे आंबे आहेत. हे बघा जवळून दाखवते. ह्याला आणखीन नाही वाटतं पाड लागलेला, हा पण त्याला जास्त लागलेला आहे. त्याचे उतरवायला पण चालू आहे बघा. मी तोडले काही. हे आईचं तर आमच्या आकड्यानं चालू आहे आंबे पाडायला सगळे.
यावर्षी आमच्यात रत्नाला, केशरला, दशरीला इतके नाहीत आंबे आले. दरवर्षी त्याला जास्त असतात, ह्या तुकड्यामध्ये कमी असतात, गावरानला कमी असतात. यावर्षी गावरानलाच भरपूर आंबे आलेत आणि त्यांना त्या झाडांना पाणी कमी असल्यामुळे त्याला काही आंबे इतके आले नाहीत. आणि ह्या तुकड्यामध्ये कांदा होता, तुम्हाला दाखवलं होतं मागच्या व्हिडिओत, त्याच्यामुळं ह्याला जास्त आंबे आले. ते बघा, हे पूर्ण शेत आपलंच आहे. हे ड्रीप आतरलं होतं कांद्यासाठी, थोडा राहिलाय तरी आणखीन कांदा काढायचा. बघू आता किती घ्यायचे तर मग बघ, ढिगारा तर करू आपण, बघू ढिगारा कर बघू दोन पोत्यात किती बसते ते. पोते बी कुठे ठेवले का? तिकडेच ठेवले पोते बी मी, आणावं लागते, आणते तिकडचे. थांब. हे दुसरा आंबा आहे, हे पण खूप गोड आहे आणि माझा आवडता आंबा आहे. ह्याला आंबे यावर्षी कमी लागलेत पण ह्याला घोसच लागते. आणि काय होईल, दरवर्षी दोन टप्प्यात आंबे यायला लागले, काहींना मोहर लागते आणि काही आंबे आलेले असतात, त्याच्यामुळे ते आंबे शोधून शोधून घ्यावे लागते. असं मोहर फुटलेला बघून असे आंबे घ्यावे लागते, नाहीतर काय होते, पाड लागलाय म्हणून सगळे सरसकट तोडायला जातात, तर ती काही छोटे आंबे असतात तर ती पिकतच नाहीत, असं होतं. त्याच्यामुळं काळजीपूर्वक सगळं करावं लागतं. तर हे आहे, हे आमच्या मम्मीचं शेत आहे आणि हे पाठीमागं जे आहे हे रिकामच आहे बघा. हे पूर्ण हे असं खाली त्या चिंचेच्या झाडापासून आणखीन असं एल शेपमध्ये ते आमचं म्हणजे माझं शेत आहे, ते 2 एकर आहे. म्हणजे इकडं मम्मीच्या इकडंच निघालं होतं तर घेतलं होतं आम्ही, त्याला आता 3-4 वर्ष झालेत घेऊन. तर हे आमच्या शेतामध्ये असे आंबे नाहीत, पण हे मम्मीच्या शेतामध्ये भरपूर असे आंबे आहेत. चला, तर आता हे पडलेले आंबे, आपण पाडलेले आंबे गोळा करायला चालू आहे. तर आता हे पोत्यात घेऊन जायचेत. आणि इथं पाखरांना खाल्लेला एक पाड पण होता, हे बघा दोन्ही साईडनं पाखरांना तो पाड खाऊन टाकलाय. हे सगळे आंबे आता गोळा करून पोत्यात भरायचे. तर आम्ही 2 पोते आणले, तर जितकं ओझं जाईन तितकं घेऊन जायचं. याचे काही जास्त नाही पण 25-30 तरी आंबा असन हा, इतका आंबा ह्याचा काढलाय. तर प्रत्येक आंब्याचेच थोडे थोडे असे न्यायचे.
तर आता दुसऱ्या आंब्याला, म्हणजे मगाशी बघितला होता त्या आंब्याला असे 3 पाड सापडले. बसले होते तर त्या बसल्या बसल्या ठिकाणीच 3 आंबे सापडले त्याचे. हे बघा, खूप छान आहेत हे पण आंबे चवीला. वारं इतकं सुटले की त्याच्यामुळं प्रत्येक व्हिडिओचा आवाज म्यूट करूनच बॅकग्राऊंड आवाज द्यावा लागायला, त्याच्यामुळं लिपसिंग मिसमॅच होत असेल समजून घ्या, पण शेतात असल्यामुळं वारं खूप आहे. तर ह्या झाडाचा मी आंबा खाल्ला तर खूप गोड लागला तो. आता दिसताना तो व्हिडिओमध्ये पिवळा दिसायला लागलाय, पण प्रत्यक्षामध्ये तो लाल दिसत होता. आता व्हिडिओच्या क्लिअरिटीनुसार किंवा फोननुसार तो आंबा तसा दिसत आहे, पण छान होता चवीला. आणि गावरान आंब्याची चव वेगळीच असते, कारण आपण आंबे कधीच कोणतं रासायनिक औषध किंवा केमिकल वापरून पिकवत नाहीत, त्याच्यामुळं ते शरीराला घातक असे नाही आहेत. खूप चांगले आंबे आहेत आमच्या शेतातले, नॅचरल पद्धतीने आम्ही पिकवतो. तर व्हिडिओ खूप मोठा होतोय, तर बाकीचा जो आहे व्हिडिओ तो मी नेक्स्ट पार्ट दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.